समाजकारण, राजकारण, अर्थकारण, क्रीडा, सांस्कृतिक, निडर आणि निपक्ष बातम्यांचं व्यासपीठ लोकवृत्त.
नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या. गडकिल्ल्यांवर दारू ड्रग्जचे सेवन केल्यास दोन वर्षे शिक्षा, एक लाख रुपये दंड, राज्य शासनाचा निर्णय. बहुजन समाजाच्या सन्मानासाठी हिंदू बहुजन सन्मान यात्रा, आमदार योगेश टिळेकर. पोलिसांकडून साताऱ्यातील फटाका विक्रीची काही दुकाने सील. माची पेठेतील त्या स्फोटानंतर पोलीस दल अलर्ट मोडवर, फटाका विक्रेत्यांच्या दुकानांची तपासणी. आमदार साहेब, तुमची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, वंचित बहुजन पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक. फलटणमधील भूमिपूजनाचा कार्यक्रम उधळून लावला. किल्ले प्रतापगडाच्या संवर्धनाचे युनेस्कोकडून कौतुक, बुरुज, तटबंदी, मंदिर, तलावांची पाहणी, साताऱ्यातील शिवाजी संग्रहालयासही भेट. महाबळेश्वरच्या सुशोभीकरणाचा ठेका रद्द, जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. कामातील दिरंगाई आणि निकृष्ट कामाचा ठपका. वीज दर वाढीचा व्यावसायिकांना शॉक, युनिटला नऊ पॉईंट साठ रुपये दर, प्रति युनिट किमान दोन रुपये कमी करण्याची ग्राहकांची मागणी. साताऱ्यातील रस्त्यांवर जनावरे मोकाट, पालिकेच्या उपाययोजना बंद दस्त्यात, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. राज्यातील गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि सुशोभीकरण हा नेहमी सामाजिक आणि राजकीय चर्चेचा विषय असतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेली विरासत म्हणजेच हे गडकिल्ले आहेत. आजही जगभरातील पर्यटकांचं आकर्षण आणि शिवरायांच्या शौर्याचे साक्ष, रक्तरंजित लढायांचा इतिहास हे गडकिल्लेच सांगतात. त्यामुळे गडकिल्ल्यांची सुरक्षा आणि संवर्धन लक्षात घेता वाढीव शिक्षेचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्य करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांबद्दल प्रत्येकाच्या मनात आदराचं स्थान आहे. मात्र यापूर्वी काही किल्ल्यांवर मद्यपान, ड्रग्ज घेतलेल्याच्या घटना आढळून आल्या आहेत. व्यसनाधीन तरुणाई गडकिल्ल्यांवरील मोकळ्या जागेत असे कृत्य करतात. आता शासनाने या कृत्याला कायदेशीर लगाम लावला आहे. यापुढे गडकिल्ल्यांवर दारू, ड्रग्ज घेतल्यास दोन वर्षाची शिक्षा आणि एक लाख रुपयांचा दंड आकारला जाईल, अशी माहिती सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. राज्यातील प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षांच्या तुरुंगवासाची तसेच एक लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली.
गडकिल्ल्यांवरील वास्तूंना हानी पोहोचवून त्यांचे पावित्र्य भंग करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी ही तरतूद करण्यात येत असल्याचेही सांगण्यात आले. योगेश टिळेकर यांच्या संकल्पनेतील हिंदू बहुजन सन्मान यात्रेचे साताऱ्यात जोरदार स्वागत करण्यात आले. दरम्यान बहुजन समाजातील अनेक वंचित घटकांना सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरिता या सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आल्याचे आमदार योगेश टिळेकर यांनी सांगितले. सातारा दौऱ्यावर असताना त्यांनी लोकवृत्त कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. या सन्मान यात्रेद्वारे बहुजनांना सन्मान प्राप्त करून देणे हा मुख्य हेतू आहे. भाजपने सत्तेच्या माध्यमातून या समाजाच्या सन्मानासाठी पावले उचलली आहेत. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी समाजात भांडण लावण्याचे काम विरोधक करत असल्याचेही आमदार टिळेकर यांनी सांगितले. ही सन्मान यात्रा कोणत्याही राजकीय हेतूने नाही, तर अठरा पगड जाती आणि गावगाड्यांमध्ये महत्त्वाचे घटक असणाऱ्या सर्व बांधवांना एकत्र घेऊन पुढे जाणे हा यामागचा हेतू आहे, असेही आमदार टिळेकर यांनी सांगितले. कोरेगाव मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण तुमची हुकुमशाही आणि दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा देत बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भूमिपूजनाचा कार्यक्रम उधळून लावला. यावेळी नाईलाजास्तव आमदारांना शेजारील रस्त्यावर भूमिपूजन करावे लागले. हा संपूर्ण प्रकार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या समोर घडला. दरम्यान त्यांनी मध्यस्थी करून बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन केले. आमदार दीपक चव्हाण हे अनुसूचित जातीचे आमदार आहेत. ते राखीव अशा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आजपर्यंत त्यांनी विधानसभेत समाजाच्या निगडीत एकही प्रश्न मांडला नाही. त्यामुळे अशा आमदारांना घरी बसवण्याची वेळ आली आहे, असे म्हणत वंचित बहुजन मुक्ती पार्टीचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. आम्हाला गोळ्या घालून मारून टाका असा इशाराही कार्यकर्त्यांकडून यावेळी देण्यात आला. ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेल्या किल्ले प्रतापगडाला शुक्रवारी युनेस्कोच्या पथकाने भेट दिली. या पथकाने किल्ल्यावरील दरवाजा, मुख्य बुरुज, चोरवाटा, तलाव, मंदिरं, तटबंदी आणि अन्य संवर्धनाच्या कामांची पाहणी केली. साडेतीनशे वर्षानंतरही प्रतापगडाची योग्य ती जपणूक केल्याबद्दल तसेच सण उत्सवाची परंपरा अबाधित ठेवल्याबद्दल युनेस्कोच्या पथकाने सेवेकऱ्यांचे भरभरून कौतुक केले. सातारा दौऱ्यावर आलेल्या युनेस्कोच्या पथकाकडून शुक्रवारी सकाळी किल्ले प्रतापगडाला भेट देण्यात आली. या भेटीवेळी पथकाने किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तूंची पाहणी करून त्यांची माहिती जाणून घेतली. किल्ल्याची तटबंदी आणि अन्य वास्तू दीर्घकाळापासून सुस्थितीत असल्याचे पाहून पथकाने किल्ल्याची जपणूक करणाऱ्या सेवेकऱ्यांचेही कौतुक केले.
केंद्र सरकारने महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश करावा असा प्रस्ताव युनेस्कोला पाठवला आहे. या यादीत सातारा जिल्ह्यातील प्रतापगड किल्ल्याचा समावेश आहे. गेल्या साडेतीन वर्षापासून हा किल्ला दिमाखात उभा आहे. या किल्ल्याची युनेस्कोच्या पथकाकडून पाहणी करण्यात आली. पुणे जिल्ह्याचा दौरा आटपून हे पथक शुक्रवारी सकाळी नऊ वाजता प्रतापगडावर दाखल झाले. पथकाकडून किल्ल्यावरील स्वच्छता व्यवस्थापन, मुख्य दरवाजा, चोरवाटा, तटबंदी, बुरुज तसेच सुशोभीकरणाची कामे आदींची पाहणी करून त्यांची माहिती जाणून घेण्यात आली. यानंतर या पथकाने किल्ल्यावरील सेवेकऱ्यांशी संवाद साधताना उपस्थित तरुणांना काही प्रश्न विचारले. येथील तरुणांना उत्पन्नाचे कोणतेही शाश्वत साधन नाही की कसण्यासाठी शेती, प्रतापगडाला भेट देणाऱ्या पर्यटकांवरच त्यांची रोजीरोटी चालते. या किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्यास छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची जगाला नव्याने ओळख होईल. किल्ल्यावरील पर्यटन वाढेल, रोजगाराच्या संधी वाढतील. त्यामुळे किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करावा अशी मागणी तरुणांनी युनेस्कोकडे केली. या पथकाकडून अफजल खान कबर आणि परिसराची माहिती देखील करण्यात आली. यानंतर हे पथक साताऱ्याकडे रवाना झाले. पथकाने छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन येथील बारा किल्ल्यांच्या प्रतिकृतींची पाहणी केली. वाघनखांच्या दालनातही या पथकाने भेट देऊन कामकाज आणि व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी किल्ल्याचे प्रशासकीय कामकाज तसेच जिल्हा नियोजन समिती, जिल्हा वन अधिकारी आणि पुरातत्व विभाग यांच्या पुरातत्वशास्त्रीय दृष्ट्या कामकाज पाहिले जाते असे विश्लेषण करून युनेस्को पथकाला माहिती दिली.
महाबळेश्वर येथील बाजारपेठेच्या शंभर कोटींच्या सुशोभीकरणासाठी नेमलेले वास्तुविशारद पंकज जोशी आणि ठेकेदार राम सवानी यांचा ठेका रद्द करून नव्याने निविदा काढण्याचा निर्णय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जाहीर केला आहे.
गेल्या दोन वर्षापासून महाबळेश्वरच्या बाजारपेठेच्या महत्त्वाकांक्षी सुशोभीकरणाबाबत विविध कारणांसाठी वाद सुरू होता. निकृष्ट बांधकाम, दर्जाहीन कॉन्क्रीटचे काम आणि नियोजन शून्य कारभार शहरामध्ये गेल्या वर्षापासून सुरू होता. याबाबत शहरातील व्यापाऱ्यांनी अनेक वेळा तक्रारी करून देखील ठेकेदार आणि वास्तुविशारद यांच्यावर कोणताही परिणाम होत नव्हता. तसेच कामामध्ये देखील कोणतीही सुधारणा होत नव्हती. ठेकेदारांच्या मनमानी आणि नियोजन शून्य कारभारामुळे बाजारपेठेतील सुशोभीकरणाचे वीस टक्के देखील काम हे पूर्ण झाले नाही. तसेच केलेल्या कामाबाबत शहरातील व्यापाऱ्यांसह पर्यटकांनी देखील दर्जाबाबत आणि नियोजनाबाबत नाराजी व्यक्त केली होती. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सुशोभीकरणाचा ठेका रद्द करून नव्याने निविदा काढण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
विजेच्या वाढलेल्या दरवाढीचा फटका घरगुती आणि छोट्या व्यावसायिकांना बसू लागलेला आहे. छोटे मोठे व्यावसायिक त्रस्त झालेले आहेत. यातच सध्या लागू केलेल्या वाढीव औद्योगिक वीज दरामुळे अनेक छोटे औद्योगिक घटक हे अडचणीत आले आहेत. वीज नियामक आयोगाने दिलेल्या मान्यतेप्रमाणे आठ पूर्णांक चौऱ्याण्णव प्रति युनिट इतका दर आहे. सध्या लागू असलेल्या इंधन समायोजन आकारासह हा सरासरी दर नऊ पूर्णांक साठ रुपये प्रति युनिट इतक्या उच्च पातळीवर पोहोचलेला आहे. वीज वितरण कंपनीकडून वीज ग्राहकांची सुरू असलेली तूट ही लांबवावी आणि अन्य राज्यांच्या तुलनेत विचार करून महाराष्ट्रातील सध्याचे वीज दर सरासरी किमान दोन रुपये प्रति युनिट हे कमी करावे अशी मागणी उद्योजक आणि सर्वसामान्य ग्राहकांमधून होत आहे. सातारा शहरासह परिसरामध्ये मोकाट जनावरांचा राजरोस वावर असल्याने नागरिकांच्या जीवितास दररोज धोका निर्माण होत आहे. या मोकाट जनावरांबाबत ठोस भूमिका घेणे गरजेचे असताना पालिकेच्या उपाययोजना मात्र बंद दस्त्यात आहेत. तक्रारी करूनही या मोकाट जनावरांवरती कोणत्याही स्वरूपाची कारवाई होत नसल्याचे नागरिकांसह व्यापारी आणि भाजी विक्रेते हतबल झाले आहे. पालिकेने अशी मोकाट जनावरे पकडत त्यांच्या मालकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे.
सध्या नवरात्रोत्सव सुरू असून बाजारपेठेत नेहमीपेक्षा अधिक गर्दी आहे. यामध्ये विशेषतः महिला वर्गाची संख्या लक्षणीय आहे. बाजारपेठेत फिरताना महिलांना तसेच दुचाकी, चारचाकींना मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या आणि ठिय्या मारून बसलेल्या जनावरांचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
तर हे होतं आजचं लोकवृत्त. महाराष्ट्रातील ऐतिहासिक घडामोडी सर्वात पहिल्यांदा आणि वेगवान तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी लोकवृत्त चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.